अगदी ह्या छोट्याशा उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही अडचण आहे, कोणतीही अडचण, कोणतीही समस्या पूर्णपणे आपल्या आयुष्यातून, जीवनातून नाहीसा होईल. उपाय काय आहे तर आपल्याला दररोज 41 दिवस लगातार हा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम इष्टदेवताभ्यो नमः आणि ओम सर्व देवताभ्यो नमः या 4 मंत्रांचं पठण करायचं आहे आणि पिवळी मोहरी ही आपल्या पाठीमागे फेकून द्यायची आहे. नक्कीच हा उपाय सर्वांनी करा. सर्वांच्या आयुष्यातील एकूण एक समस्या, अडचणी नक्कीच दूर होतील. अगदी